शेतकरी बांधवांनो, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सोळा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे आणि तारीखसुद्धा जमा करण्याचे निर्णय झालेला आहे. संसदेच्या अध अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहे. एकतीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारीपर्यंत सदस्याचे अधिवेशन चालणार आहे. याबाबतीत सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. पी एम सन्मान निधी दुप्पट करण्यासाठी शक्यता अर्थसंकल्पीय अधिवेशनात प्रस्ताव मांडला जाण्याचा अंदाज. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. एकतीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारीपर्यंत संसदेचे अधिवेशन आहे चालणार. संत अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये संसदेचे कामकाज चालणार आहे. लाख शेतकऱ्यांचा मेळावा आणि सोळावा ह्या हप्त्यात किसान योजनेअंतर्गत जिल्ह्यातील दोन लाख एकावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकऱ् शेतकऱ्यांपैकी दोन लाख एकोणपन्नास हजार न एकशे नव्वद शेतकऱ्यांना सोळा जानेवारीला सोळाव्या हप्त्याच्या माध्यमातून दोन हजार रुपयांचं शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. यापूर्वी उर्वरित दोन हजार सहाशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण करावी असे आवाहन कृषी अधीक्षक रवी हसने यांनी केले आहे. तर नेक्स्ट आपण पाहू घेऊया, एकतीस जानेवारी रोजी राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतरचे सदस्यांचे कामकाज सुरू होईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अंतरिम अर्थसंकल्पनात शेतकऱ्यांसाठी पी एम किसान सन्मान निधी दुप्पट करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात येऊ शकतो. त्याचबरोबर ती महिलांसाठीही काही मोठ्या घोषणा होऊ शकतात. त्याचबरोबर ती आपल्याला नेक्स्ट आपण पाहून घेणार आहोत. सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सादर होणार आहे. तर अर्थ अर्थमंत्री Nirmala think tank P R S legislative research संस्थेने जारी केलेल्या डेटानुसार मागील वर्षी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्रात उत्पादकांना एकतीस जानेवारीपासून टँकटँकने वाढवली होती. तर अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्यामध्ये कामकाज त्र्याऐंशी पॉईंट आठ टक्क्यांनी वाढवण्यात आलं होतं. लोकसभेच्या कार्यकाळात जवळपास चौतीस टक्के आणि राज्यसभेत पंचवीस टक्क्यापर्यंत काम केले आहे. तर लोकसभेने एकशे तेहतीस पॉईंट सहा तासांचा नियोजनात वेळ तुलनेत व्यवसाय म्हणजे सुमारे पंचेचाळीस तासात काम केले, तर राज्यसभेने एकशे तीसपैकी एकतीस तासापेक्षा जास्त वेळ काम केले आहे.